नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, राज्याचे माजी अल्पसंख्याक मंत्री तथा परभणी जिल्ह्याचे माजी पालकमंत्री नवाब मलिक हे 28 फेब्रुवारी 2025ला शुक्रवारी परभणी दौऱ्यावर येत आहेत. यावेळी प्रथम महापौर प्रतापभैया देशमुख यांच्या नेतृत्वात सर्व शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रमुखांच्या उपस्थितीत बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी पक्षाच्या सभेला यशस्वी करण्यासाठी प्रतापभैया देशमुखांनी सर्व पदाधिकाऱ्यांना आवाहन केले. यावेळी विजयराव जामकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, माजी पदाधिकारी, युवा पदाधिकारी, अल्पसंख्याक पदाधिकारी, सामाजिक न्याय विभाग पदाधिकारी, OBC सेलचे पदाधिकारी आणि सर्व माजी आजी नगरसेवक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.